आज या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांची तातडीची बैठक पार पडली, काय कारण आहे?
पंचवीस तारखेला महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा रावेर लोकसभा मतदारसंघ, जळगाव लोकसभा मतदारसंघामधल्या उमेदवारांचं नामांकन दाखल करण्याचा निर्णय पंचवीस तारखेला झालेला आहे. महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या भागातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्याची जबाबदारी प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये करण्यात आलेली आहे. स्वखुशीने कार्यकर्त्यांनी महाविकास महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे. मोदींवर, मोदी साहेबांवर प्रेम करणारे असतील, आपापल्या पक्षाच्या नेतृत्वावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते असतील महायुतीतले, ते सगळे कार्यकर्ते पंचवीस तारखेला अकरा वाजता नामांकन पत्र दाखल करण्याकरता येतील.
महायुतीतल्या नेत्यांमधली जी नाराजी होती, दुरावा होता, तो सर्व दूर होणार आहे का? आता दूर झाला आहे का, काय म्हणतात?
तर जळगाव जिल्ह्याचा जर का विचार केला तर मला आत्तापर्यंत तर असा एकही महायुतीमधला कार्यकर्ता किंवा नेता कुठेतरी दुखावलेला आहे किंवा नाराज आहे किंवा काम करत नाही आहे असा कुठलाही प्रकार मला तरी काही आट आढळत नाही आहे. त्यामुळे नाराजगी हा प्रकार निदान ज रावेर लोकसभा मतदारसंघ आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या बाबतीत दिसत नाही
उमेदवार अर्ज दाखल करत आहेत, जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. आदित्य ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील या नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. कसं पाहता याकडे?
आहे. आता महाविकास आघाडीच्या नेतृत्व एवढं सर्वश्रेष्ठ या ठिकाणी जर का येत असेल, उसना उमेदवार मिळालेला आहे, चिन्ह कोणाला माहिती नाही अजूनपर्यंत, कार्यकर्त्यांचा वनवन भटकत कार्यकर्ते जमा करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे केवळ फक्त तिथे कितीही लोक आले तरीसुद्धा त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या खूप नेत्यांच्या मागे गर्दी असल्याचं दाखवण्याचा चित्र प्रयत्न केला जाईल. वस्तुस्थिती तशी नसेल.
नेते आल्यानंतर काही फरक पडेल असं वाटतं तुम्हाला? कारण दुसऱ्या दिवशी तुमचं शक्ती प्रदर्शन होणार.
येणाऱ्या नेतृत्वाचा काही जळगाव जिल्ह्यावर प्रभाव आहे असं तर काही मला वाटत नाही आणि जळगाव जिल्ह्यातल्या जनतेलाही वाटत नाही. जे काही नेतृत्व या ठिकाणी येतं आहे आणि जळगाव जिल्ह्यावर महाविकास आघाडीच्या या नेत्यांनी काही विशेष काम करून प्रभाव टाकलेला आहे असं नेतृत्व उद्याच्या त्यांच्या रॅलीमध्ये मला तरी काही दिसत नाही
उमेदवारांनी म्हटलं की उद्या आमचा ट्रेलर आहे, पिक्चर तर बाकी आहे अजून, पिक्चर निकालाच्या दिवशी शेवट होईल पिक्चर.
आहे. उद्या कदाचित ट्रेलरबरोबरच रिलीज पिक्चर होतो का नाही मला शंका आहे, का उद्याच the end बघायला मिळतो.